मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE प्लसवरील सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे विद्यार्थ्यांचे APAAR ID तयार करणे याविषयी माहिती घेणार आहोत. विद्यार्थ्यांचे APAAR ID तयार करताना भरपूर एरर आले, त्या प्रत्येक एररविषयी स्पष्टीकरण आणि सोल्युशन मी सदर व्हिडिओमध्ये दिलेले आहे. सदर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, आपण तिथून पाहू शकता. हा व्हिडिओ पाहताना भरपूर शिक्षकांचे कमेंट आले, त्यांना जे प्रॉब्लेम आले होते ते आणि व्हॉट्सअपद्वारे स्क्रीनशॉटसुद्धा आले. त्यात सर्वात एक कॉमन प्रॉब्लेम जो होता आणि सर्वात जास्त आलेला तो म्हणजे विद्यार्थ्यांची सर्व माहिती बरोबर आहे आधारवरची आणि UDISE पोर्टलवरची, तरीसुद्धा APAAR ID तयार होत नाही. तर याविषयी संपूर्ण सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण जेव्हा XYZ विद्यार्थ्याचे APAAR ID generate करण्यासाठी प्रोसिजर करतो त्यावेळेस कन्सेप्ट फॉर्मवर सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनाला क्लिक केल्यानंतर या पद्धतीने एरर आपल्यासमोर येतो. Aadhaar detail could not be validate, please verify Aadhaar number, name as per Aadhaar, gender and DOB म्हणजे date of birth for the student. Error जेव्हा आपल्याला येतो तेव्हा दोन पॉसिबिलिटी किंवा दोन कंडिशन आपल्यासमोर असू शकतात. पहिली कंडिशन काय असेल की सदर जो विद्यार्थी असेल त्याची माहिती भरताना हा एरर आला तर त्या विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरील जी माहिती आहे म्हणजे त्याचे स्वतःचे नाव, जन्मतारीख आणि जेंडर या तीन गोष्टीमध्ये आणि सदर विद्यार्थ्याच्या UDISE पोर्टलवर जी माहिती भरलेली आहे नाव, जेंडर आणि जन्मतारीख यात काहीतरी तफावत आहे, सदर डाटा मॅच होत नाही. हा डाटा जोपर्यंत मॅच होणार नाही तोपर्यंत आधार व्हॅलिडेट होणार नाही. जोपर्यंत आधार व्हॅलिडेट होणार नाही तोपर्यंत APAAR ID generate होणार नाही. अशा कंडिशनमध्ये काय असतं की आधार कार्डवर माहिती चुकली असेल तर आपण आधार सेंटरला जाऊन अपडेट करू शकतो. पोर्टलला माहिती चुकली असेल, नावात करेक्शन असेल तर ती कशा पद्धतीने करायची कारवाई, त्यासाठी हा जो आपला मागील व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे संपूर्ण. ओके. परंतु असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचे आधार कार्डवरील नाव, जन्मतारीख आणि जेंडर आणि UDISE पोर्टलवर आधार कार्ड, नाव आणि जेंडर यात कोणतीही प्रकारची तफावत नाही. थोडक्यात म्हणजे सदर विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरची माहितीसुद्धा बरोबर आहे आणि UDISE पोर्टलवर भरलेली माहितीसुद्धा बरोबर आहे आणि ती मॅच होत आहे, तरीसुद्धा APAAR ID तयार होत नाही. मग अशा वेळेस हा एरर येतो आणि त्यावेळेस काय करावं लागेल, त्यासाठी सर्वात अगोदर आपण स्कूल डॅशबोर्डवर जाऊया. आता बघा, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याखाली ॲक्टिव्ह स्टुडंट हे आपला टॅब दिसणार आहे, तिथं आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेमध्ये जेवढे स्टुडंट असतील सर्व स्टुडंटची लिस्ट आपल्यासमोर येणार आहे.
या लिस्टमधून आपल्याला सदर जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी ज्याला हा प्रॉब्लेम आलेला आहे तो विद्यार्थी आपण इथं सर्च करायचा. ओके, आता हा विद्यार्थी बघा मी इथं सर्च केलेला आहे. या ठिकाणी इथं बघा व्हेरिफिकेशन फेल झालेलं आहे आधारचं, इथं आपल्याला पाहायला मिळते. ओके, आणि इथं खाली टॅब आलेली आहे की व्हॅलिडेट अगेन. मग या ठिकाणी परत सर्व माहिती मी चेक करणार. एक वेळेस आपण चेक करून घ्या. सदर विद्यार्थ्याचे नाव, जन्मतारीख आणि जेंडर ही आधार कार्डवर फक्त या तीन बाबी असतात, या तीन बाबी मॅच केले जातात. ओके, आता या ठिकाणी मी आपल्याला प्रत्यक्ष आधार कार्ड आणि विद्यार्थ्याचे नावसुद्धा दाखवले असते, विद्यार्थिनीचे नाव, पण यूट्यूबच्या पॉलिसीनुसार आपण कोणाची पर्सनल इन्फॉर्मेशन आणि आधार कार्ड डिस्प्ले करू शकत नाही, म्हणून इथं दाखवण्यात येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व माहिती बरोबर आहे. तर मग आपण आता प्रोसिजरनुसार व्हॅलिडेट अगेन या ठिकाणी क्लिक करूया. त्यानंतर आता कन्फर्म या बटनावर परत आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं बघा व्हेरिफिकेशन फेल्ड फॉर UIDAI, म्हणजे आधारकडून हे आपलं व्हेरिफिकेशन फेल झालेलं आहे, बरोबर. मग मित्रांनो अशा वेळेस काय करायचं, कारण की जोपर्यंत हे सक्सेस होत नाही तोपर्यंत आपला ID तयार होणार नाही. मग अशा वेळेस आपण सरळ काय करायचं, या पोर्टलवर त्या विद्यार्थिनीच्या जे नाव आहे ते नाव आपल्याला इथं ब्ल्यू कलरमध्ये हायलाईट केलेलं दिसणार आहे. ओके, त्या नावाला क्लिक करायचं, म्हणजे आपण त्या विद्यार्थिनीच्या किंवा त्या विद्यार्थ्याच्या जनरल प्रोफाईलवर डायरेक्ट जाणार आहोत. ओके, या ठिकाणी इथं विद्यार्थीचे नाव, जेंडर आणि बर्थ डेट दिलेली आहे. ही सर्व माहिती आधार कार्डनुसार बरोबर आहे. मग इथं त्या खाली इथं एक सूचना आपल्याला दिसते, do you want to change Aadhaar detail in SDMS. तर या ठिकाणी एक चेकबॉक्स आहे, त्या चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करायचे. इथं सर्व त्याची अगोदर आपल्याला माहिती भरलेली दिसणार आहे, तरीसुद्धा आपल्याला परत ती माहिती भरायची. ओके, त्यासाठी या चेकबॉक्सवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सदर विद्यार्थिनीचा किंवा विद्यार्थ्याचा आधार नंबर आपल्याला परत टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी नाव टाईप करायचे. ओके, या पद्धतीने आपण सर्व माहिती भरायची. त्यानंतर या पेजच्या सर्वात खाली सेव्ह हे बटन आपल्याला दिसणार आहे, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथं बघा जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली हे आपल्याला एक पॉपअप विंडो येणार आहे. या ठिकाणी क्लोज या बटनाला क्लिक करा आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी अपार मॉड्यूल इथं बघा दिसते, या ठिकाणी क्लिक करायचं आणि या पद्धतीने आपण अपार मॉड्यूलच्या पेजवर येणार आहोत. आता या ग्रेड आणि क्लासच्या ठिकाणी आपल्याला सदर विद्यार्थिनीचा क्लास किंवा इथं सेक्शन हे सर्व सिलेक्ट करायचे आहे आणि गो या ठिकाणी क्लिक करायचे. मग या ठिकाणी सदर ज्या वर्गात असेल, आता समजा ती विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता चौथीमध्ये असेल तर चौथीची संपूर्ण यादी इथे येईल. त्यानंतर मग त्या स्टुडंटच्या नावासमोर इथं बघा स्टेटस पेंडिंग येत आहे आणि ॲक्शन टॅबमध्ये जनरेट ही ऑप्शन आपल्याला दिसत आहे, म्हणजे या स्टुडंटचा अजून ID तयार झालेला नाही. मग अशा वेळेस आपण जनरेट IDवर क्लिक करूया.
त्यानंतर कन्सल्ट फॉर्मवर आपण जाणार आहोत. या ठिकाणी सर्व माहिती भरायची, मी ऑलरेडी भरलेली आहे. ओके, सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं, परत कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी बघा APAAR ID generated successfully, APAAR ID सुद्धा आलेला आहे. या पद्धतीने आपण सदर विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचा APAAR ID तयार करू शकतो. थोडक्यात म्हणजे काय की एखादा विद्यार्थ्याची सर्व माहिती बरोबर असेल आधार कार्डवरही आणि UDISE पोर्टलवरही, तरीसुद्धा आपल्याला जर कधी या पद्धतीने एरर येत असेल तर आपण या पद्धतीने प्रोसिजर करा, 100% आपला विद्यार्थ्याचा ID तयार होणार. ओके, त्याच पद्धतीने मित्रांनो आणखी भरपूर प्रॉब्लेम आहेत, त्या प्रत्येक प्रॉब्लेमचे सोल्युशन मी आपल्यासाठी आणणार आहे. जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना प्रत्येकाला हे प्रॉब्लेम अगोदर मिळाले, कारण की त्यांनी सबस्क्राईब केलं होतं, बेल आयकॉन प्रेस केली होती. आपण सुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये लिहा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.